श्रीराम समर्थ गुरुजी. मी महेश माधव कुलकर्णी, आपल्या वास्तुविशारद बॅच नंबर पंधरा पंधराचा विद्यार्थी. मी आज आपण शिकवल्याप्रमाणे भूमी कशी असावी, जमीन, तिचे शास्त्र आणि माती परीक्षण याकरता मी आज आमच्या शुभजित हाऊसिंग सोसायटीच्या पार्किंगमध्ये भूमी परीक्षण करत आहे. तर या ठिकाणी मी भूमीमध्ये थोडा खड्डा खणणार आहे. तर गुरुजी, आपण शिकवल्याप्रमाणे शब्द, स्पर्श, रंग, शब्द, स्पर्श, रूप, रंग, गंध हे आपल्या शरीराचे पाच इंद्रिय याप्रमाणे या मातीचे घनता, आर्द्रता पावसामुळे थोडी ओलीच आहे. मातीमध्ये थोडी दगड आहेत. तांबूस कलरची म्हणजे तांबडी माती आहे. या मातीचा सुगंध असा जरा तुरट वास येतो ह्या मातीचा. ताईची चव जी आहे, वास असा पावसाळ्या माती भिजल्याप्रमाणे तिचा वास आहे. तिची चव म्हणजे अशी तुरट अशी थोडी चव आहे या मातीची.
तर आपण शिकवल्याप्रमाणे तांबडी माती तुरट चव ही क्षत्रिय वर्णाची म्हणजे क्षत्रियांसाठी बुद्धी बुद्धिवंत लोक बुद्धिवान लोक यांच्यासाठी ही माती छान आहे. आणि ते सुद्धा तसंच जास्त क्षत्रिय लोक राहतात. आणि आता आपण सांगितल्याप्रमाणे जमिनीचा फल फलगुण आपण शिकवल्याप्रमाणे आता या जमिनीमध्ये या ही दिशा आहे ती पूर्व आहे, माझ्या उजव्या हाताची आहे ती दक्षिण दिशा आहे, पाठीमाग आहे ती पश्चिम आहे आणि या बाजूला इकडं उत्तर आहे. तर पूर्वेकडून इकडे पश्चिमेकडे असा उतार आहे आणि सर्वसाधारण पाहिलं तर दक्षिणेकडून उत्तर साईडला असा स्लोप आहे खाली आणि आयताकृती आहे, आयत अशी ही जागा आहे. तर आपण दिलेल्या ज्ञानाप्रमाणे पूर्वेकडून पश्चिमेकडे उतार असला की कलहकारक असे त्याचं परीक्षण होतं आणि दक्षिणेकडून उत्तरेकडे उतार असल्यास वंशवृद्धिकारक मुलांची प्रगती होते असं आपण शिकवल्याप्रमाणे गुरुजींनी या ठिकाणी हे मातीचं परीक्षण केलेलं आहे. तर माझ्याकडून काही चुकलं असल्यास क्षमस्व. श्रीराम समर्थ. नमस्कार.